संत सोपान काका फाउंडेशन आणि संत सोपान काका सहकारी बँक लिमिटेड सासवड यांच्या संयुक्त विद्यमानं सुंदर स्वच्छ माझी शाळा
आवाज गेला.
हा तिसऱ्या वर्षाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याच्या विधिमंडळाचे सन्माननीय सदस्य आदरणीय आजगावकर साहेब, त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून हा तिसऱ्यांदा कार्यक्रम या मातीमध्ये होतोय, या भूमीमध्ये होतोय. राज्याचे विधिमंडळाचे माजी सदस्य, अत्यंत कर्तबगार असं व्यक्तिमत्व आदरणीय संजयजी जगताप साहेब, ज्यांनी आता आपल्यासमोर विचार मांडले आणि त्या कुटुंबाबद्दल पुणे जिल्ह्यात खूप मोठा आदर आहे, ते आदरणीय सतीशजी मुरकर साहेब, कोठाडिया साहेब, लाड साहेब, या ठिकाणी आदरणीय जगताप मॅडम उपस्थित आहेत. राज्य, जिल्हा, तालुका संघाचे सर्व पदाधिकारी, या निमित्तानं जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्या सर्व पुरस्कार प्राप्त जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, प्रथम, द्वितीय, तृतीय किंवा त्या ठिकाणी चौथा क्रमांक सुद्धा काही ठिकाणी उत्तेजनार्थ दिलेला आहे, ते सर्व शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, या ठिकाणी तुमचं जे कार्य आहे ते कार्य समाजापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर ते फक्त सभागृहापुरतं मर्यादित राहतं. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले पाचही जिल्ह्यातले सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्वच बंधू भगिनी, मित्र, खरं तर कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याच्या पाठीमागची पळणारी माणसं जी असतात ती खूप महत्त्वाची असतात. आणि मी पाहतोय आल्यापासून तर याच्यामध्ये सागर सर सातत्यानं इकडून तिकडून पळापळी त्यांची आणि त्यांचे इतर सहकारी पळापळ करून हा जो सुंदर कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी पेश केलेला आहे, तर श्री सागर सर आणि त्यांचे सर्व सहकारी या मंडळींना विशेष मी धन्यवाद देतो. स्वर्गीय चंदूकाका जगताप, माजी आमदार, सहकार महर्षी, समाजभूषण, अर्थनीतिकार आणि समाजासाठी जे जे आवश्यक आहे ते ते करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेले एक व्यक्तिमत्व. तसा त्यांचं जीवन जे आहे ते कमी मिळालं. म्हणजे 76व्या जयंतीनिमित्तानं आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत त्यांना अभिवादन करण्यासाठी. तरी त्यांचा जो उपक्रम आहे तो 1949 म्हणजे 22-23व्या वर्षी सुरू केला. अतिशय लहान वयापासून त्यांना समाजकारणाचे किंवा समाजासाठी काहीतरी करायचे अशी तळमळ त्यांच्यामध्ये निश्चित होती. आणि म्हणून स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेबांच्या या जयंतीनिमित्त आपण सर्वजण त्यांना अतिशय आदरपूर्वक असं अभिवादन करूया. पुरंदरची माती महाराष्ट्रासाठी एक पवित्र माती आहे. इथे ही भूमी मल्हार मार्तंडाची मानली जाते. ही भूमी संत सोपान काका यांच्या समाधीसाठी आणि त्यांच्या कार्यासाठी मानली जाते. ही भूमी आपले राज्याचं किंवा देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने आणि अतिशय जाज्वल्य असं पराक्रम त्या ठिकाणी केला, ते मुरारबाजी आणि बाजीप्रभू बाजी पासलकर, एक वयोवृद्ध त्यावेळचे सरदार या ठिकाणी धारातीर्थी पडले, यांच्यासाठी मानली जाते. ज्यांनी समाजासाठी म्हणजे जे उत्थापन या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केलं, सोपान काकांनी केलं किंवा आपल्या शौर्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, मुरारबाजींनी केलं किंवा बाजी पासलकरांनी केलं, त्याच तोडीचं काम समाजभूषण क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की ज्यांच्यामुळं कदाचित आजच्या या महिला भगिनी कदाचित इथपर्यंत पोहोचल्या नसत्या. म्हणजे इतकी समृद्ध माती या ठिकाणी या पुरंदर तालुक्यामध्ये आहे हे आपल्याला मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे. आणि त्याही नंतर अलीकडच्या काळामध्ये एक संघ महाराष्ट्र व्हावा यासाठी जीवाचं रान केलेले प्रके अत्रे, काहीतरी पाणी वाटप हे व्यवस्थित असावं, पाणी हे लिमिटेड आहे आणि लिमिटेड पाण्याचा आपल्याला व्यवस्थित वापर केला पाहिजे, ह्यासाठी आपलं जीवन व्यतीत करणारे पाणी परिषदेचे कैलासवासी विलासराव साळुंके सर, अशा विविध मंडळींचा हा तालुका. राज्याच्या पोलीस खात्याचे पहिले IG जे होते तेही याच तालुक्यातले. म्हणजे सर्व प्रकारच्या सर्व थरातील मार्गदर्शन या तालुक्याने केलेलं आहे आणि त्यामुळं या तालुक्यातून तुम्हाला मिळालेला प्रथम, द्वितीय, तृतीय किंवा उत्तेजनार्थ पुरस्कार जो आहे तो जसा या मातीनं त्यांच्यापुरता मर्यादित ठेवला नाही, तसा तुम्ही सुद्धा तुमच्यापुरता मर्यादित न ठेवता तो आजूबाजूला पसरू द्या, आजूबाजूच्या मंडळींना मोटिवेट करा. अशा प्रकारचं आवाहन मला या निमित्तानं आपणा सर्वांना करायचं आहे. मित्रांनो, खरं तर अतिशय चांगला उपक्रम 3 वर्षापूर्वी आमदार साहेबांनी या ठिकाणी सुरू केला आणि तिसरं वर्ष या ठिकाणी ते करत असताना मला वाटते कदाचित आमदार साहेब या 5 जिल्ह्यासाठी मर्यादित न ठेवता कदाचित पुढच्या वरचे जे उरलेले 5 जिल्हे आहेत आपल्या उत्तर महाराष्ट्रातले किंवा खाली कोकणातले यांचाही कदाचित समावेश करतील, मराठवाडा विदर्भ आहे त्यांचाही समावेश करतील. पण हा सगळा उपक्रम करण्यासाठी किंवा का करायचा हा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्यावेळेस काहीतरी आपण सर्व मंडळींनी स्फूर्ती घेतली पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश असतो. स्वच्छ शाळा सुंदर शाळा याच्या पाठीमागं तुमचं मुलांचं आरोग्य काय आहे, आरोग्यासाठी प्रत्येक शाळेने, मी आता कुणी काय करतंय मला माहिती नाही, पण प्रत्येक शाळेने ती नखं तपासत बसण्यापेक्षा आपण नेल कटर सुद्धा शाळेमध्ये ठेवला पाहिजे, प्रत्येकाच्या शिक्षकाच्या हातामध्ये असला पाहिजे. काय अवघड गोष्ट नाही. 25 रुपयाचा आपल्याला नेल कटर असला पाहिजे, त्यांचे केस व्यवस्थित असले पाहिजे आणि मग नखं कापली तरी पोटाचे विकार किंवा इतर आजार जे उद्भवतात ते आजार त्यामुळं आपोआप कमी होणार आहे, असं या निमित्तानं मला सांगायचं आहे. म्हणजे आरोग्य हा सगळ्या प्रत्येक समाज घटकामध्ये व्यक्तीसाठी आरोग्य महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छता, म्हणजे आरोग्य, स्वच्छता, गुणवत्ता आणि त्याच्यानंतर पर्यावरण आणि शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर किंवा तुमची भौतिक साधनं जी आहेत त्या या 5 गोष्टींचा याच्यामध्ये विचार केलेला आहे. हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वीकारूया आणि आपला हा कार्यक्रम आपल्यापुरता मर्यादित, आपल्या शाळा विद्यालयापुरता मर्यादित न ठेवता आजूबाजूच्या शाळा परिसरामध्ये सुद्धा हा रोग पसरला, जाणीवपूर्वक पसरला पाहिजे अशी भूमिका आपण सर्वांनी घेतली तर महाराष्ट्र राज्य पुढे जायला वेळ लागणार नाही. या ठिकाणी आमदार महोदय आहेत, आपले माने साहेब आहेत, त्यांनी काही समस्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये उपस्थित केलेल्या आहेत आणि त्या खऱ्याही आहेत, त्याच्यात काही वास्तव त्या ठिकाणी मांडलेलं आहे. विधान परिषदेचे एकूण 78 सदस्य असतात, त्यातले 12 सदस्य जे आहेत ते पदवीधर आणि शिक्षक आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून येतात आणि 12 सदस्य हे राज्यपाल नियुक्त करतो. म्हणजे असे 54 सदस्य फक्त राहतात आणि ह्या 24 सदस्यापैकी बहुतेक मंडळी शैक्षणिक क्षेत्रासाठी अतिशय पोटतिडकीने काम करतात असा माझा अनुभव आहे. कारण सुदैवानं मला मंत्रालयामध्ये अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि तसंच विधिमंडळात सुद्धा अध्यक्ष आणि उपसभापती यांच्याकडे काम करण्याची संधी मिळाली. खरं तर शिक्षणासाठी राज्याच्या बजेटचा किती हिस्सा असला पाहिजे, एक स्थूलमानाने त्या ठिकाणी असं मानलं जातं की बुवा 4% असावा, पण तो 4% मिळतो का? आरोग्य सुद्धा एक अतिशय महत्त्वाचं खातं आहे किंवा भाग आहे, त्याला सुद्धा 4% निधी मिळाला पाहिजे. म्हणजे इथे जर आपण हॅमरिंग केलं की शिक्षणासाठी एकूण मिळणारा जो निधी आहे तो निधी मिळतोय का? त्याच्यानंतर प्रत्यक्ष शिक्षकांच्या नेमणुका आता पवित्र पोर्टल केलेलं आहे. पवित्र पोर्टलच्या पलीकडे जाऊन काही अत्यावश्यकरित्या शिक्षक भरायचे असतील तर त्याच्यासाठी काय आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील, याच्यासाठी आमदार महोदय त्या ठिकाणी निश्चितपणे आपली बाजू मांडू शकतील किंवा माने साहेबांच्या सारखे तुम्हाला खूप तिथे तुमचं स्वागतच करत असतात. मंत्री महोदय काय म्हणतात, या या माने साहेब म्हणतात की थांबा माने साहेब, ते इतरांना कोणालाही थांबा म्हणतील पण तुम्हाला थांबा म्हणणार नाही. म्हणजे तुमच्या शब्दाला तिथे किंमत आहे. तुम्ही त्यांना फक्त पर्याय सुचवले पाहिजे की असं चालणार नाही, तसं चालणार नाही, असं करून चालत नाही. त्याच्यासाठी अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, त्यांना जर पर्याय सुचवले आणि त्या पर्यायाचं आर्थिक गणित सुद्धा मांडून सांगितलं की त्याच्यामधून निश्चितपणे मार्ग निघतो. महाराष्ट्रामध्ये आता अनेक प्रकारच्या शैक्षणिक सुधारणा आपण पाहतो, अनेक स्कॉलरशिपच्या परीक्षा वगैरे होतात. मला एक आमदार साहेब जाणीवपूर्वक सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जितके स्कॉलरशिपला मुलं पास होतात ना त्याच्यातले 50% कोल्हापूर जिल्ह्यातले असतात आणि आपल्या पुणे जिल्ह्यात जेवढे होतात त्याच्यातले 70% शिरूर तालुक्यातले असतात.
आता हे त्यांच्या शिक्षकांचं, इव्हन पालकांचं, आमच्या इकडे काही शाळा अशा आहेत, आमची जर एवढी मुलं आली तर तुम्हाला चार चाकी देऊ, चार चाकी देतात किंवा मोटरसायकल देऊ, मोटरसायकल देतात. म्हणजे त्या शिक्षकांचं जे मोटिवेशन आहे ते सारखं जिवंत ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. म्हणजे शिक्षक आणि गाव एकत्र आल्यानंतर काय होतं याचं उदाहरण आमच्या शिरूर तालुक्यामध्ये आहे. तर मी 5 जिल्हे या निमित्ताने एकत्र आहे. सोलापूर आहे, सातारा आहे, पलीकडे सांगली, कोल्हापूर आणि अर्थात हा पुणे जिल्हा आहे. या पाचही जिल्ह्यामध्ये हे एक अतिशय पुढारलेला शैक्षणिकदृष्ट्या असेल, शेतीकरणात असेल, सहकार क्षेत्रात असेल, अन्य कोणत्याही क्षेत्राचा उल्लेख केला की हा एक पुढारलेला भाग मानला जातो. मला आयुक्त पशुसंवर्धन म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळेस दुधाचं उत्पादन कुठं जास्त आहे तर 70% उत्पादन ह्या 5 जिल्ह्यामध्ये आहे आणि उरलेले 30% मग नगर जिल्हा त्याच्यात प्रमुख आहे. म्हणजे नगर जिल्ह्याचं एक उत्पादन सोडलं तर बाकी ठिकाणचं उत्पादन अतिशय तुटपुंज्या स्वरूपातलं आहे. म्हणजे हा काम करणारा घटक आहे. या ठिकाणचं जे लोक आहेत, विद्यार्थी आहेत, ते अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांचं मानसिकता या ठिकाणी असते. मग त्याच्यामध्ये नुसतीच गुणवत्ता एवढ्यापुरता विचार न करता त्या गुणवत्तेला आपण मार्ग सुचवले पाहिजे की कोण JEE किती पुढे जाऊ शकतील, की जे उत्तम प्रकारचे अभियंते तयार होतील. नीट ही एक उत्तम परीक्षा आहे की त्या मार्गाने आपले एक उत्तम डॉक्टर तयार होतील. प्रशासकीय परीक्षा आहेत ज्या योग्य उत्तम प्रशासकीय अधिकारी ते तयार होतील. पण हे सगळा जो आपला 140 कोटीपेक्षा जास्त 142 कोटीचा जो भारत देश आहे आणि आपण सुद्धा 12.5 कोटीच्या आसपास गेलेलो आहोत. या 12.5 कोटी जनतेमध्ये जनतेला पुढे जर न्यायचं असेल तर आपल्याला ओव्हरसीज एम्प्लॉयमेंट सेल तयार करावा लागेल. आपली माणसं परदेशामध्ये गेली पाहिजे. इथं आता एकदाच म्हणलं की सर्व जग आता एका क्लिकवर आलेलं आहे, तर त्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. आणि माझी या शिक्षक बांधवांना, ही अतिशय प्रगल्भ मंडळी आहे जे समाजाचं, समाज घडवण्याचं, पिढ्या घडवण्याचं काम करतात, त्या मंडळींनी मनामध्ये घेतलं तर परदेशी जाण्याची मुलांची जी क्षमता आहे ती ओळखून त्याप्रमाणे ती जनरेट केली पाहिजे. म्हणजे आपलं जे अस्तित्व आहे ते नुसतं या आपल्या परिसरात किंवा महाराष्ट्रापुरतं, भारतापुरतं मर्यादित न राहता परदेशात सुद्धा आपलं अस्तित्व आता आहेच, पण ते आणखी अस्तित्व आपण वाढवलं पाहिजे. इतकंच या निमित्तानं आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आदरणीय आमदार साहेबांनी 5 जिल्ह्यासाठी सुरू केला, त्याबद्दल ते खूप खूप अभिनंदनास पात्र आहेत. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून या उपक्रमाबद्दल दाद देऊया आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने अशी विनंती करतो की याची जर व्याप्ती वाढवली तर अनेक लोकांना आणखी मोटिवेशनल कार्यक्रम होईल असं मला मनोमन वाटतं. पुनश्च सर्व पुरस्कार प्राप्त शाळांचा मंडळींचं अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.